अग्रिम पीक विम्याबाबत बऱ्यापैकी विचारणा होत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला मला माहिती द्यायची होती. आमचा दैनंदिन पाठपुरावा चालू आहे. आपल्या जिल्ह्यातील साधारण पाच लाख शेतकरी खातेदार आहेत ज्यांनी खरीपामध्ये हप्ता भरला होता आपल्या सरकारने ठरवल्याप्रमाणे एक रुपयाचा, आणि आपल्याला अग्रिमचे साधारण दोनशे अठरा कोटीच्या आसपास रक्कम मिळणं अपेक्षित होतं. यापैकी दोनशे सहा कोटी अंदाजे उपलब्ध झाली आहे शेतकऱ्यांना खात्यावरती आणि बारा एक कोटी अजून शिल्लक आहे. पाच लाख पैकी अंदाजे चार लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पैसे जे आहेत ते उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे पंचवीस एक हजार शेतकरी राहिलेत पाच लाखापैकी, पाच एक टक्के शेतकरी राहिलेत. त्याच्यामध्ये वर्गीकरण तीन प्रकारे करण्यात आलं आहे. एक, ज्यांनी डी सी सी बँकेमध्ये हप्ता भरला होता, काही तांत्रिक अडचणी होत्या, आपण त्याचा पाठपुरावा केला आणि शुक्रवारपासनं म्हणजे परवा दिवशीपासनं हे पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरू झालेले आहेत. त्यामुळे पंचवीस हजारापैकी सात एक हजार शेतकरी ज्यांनी डी सी सी बँकेत हप्ता भरला होता त्यांचे पैसे आता पडायला सुरुवात झाली आहे. पुढच्या आठवड्यात ते पूर्ण होईल. दुसरी एक कॅटेगरी होती ती म्हणजे सात हेक्टरच्या वरचे शेतकरी, असे साधारण अठराशे वीस शेतकरी आहेत आणि त्यांचा परत एकदा पंचनामा विमा कंपनीला करायचा होता. बऱ्यापैकी लोकांचे पंचनामे झाले आहेत आणि त्यांना कालच आपण सूचना दिल्यात की ज्यांचे पंचनामे झालेत पूर्ण अठराशे व्हायची वाट बघू नका, जेवढे झालेत त्याचे मंगळवारपासून पैसे जमा करायला सुरू करा. ते त्यांनी मान्य केलंय. त्या अनुषंगाने आपले जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना देखील सूचना दिल्यात. आपले आयुक्त, कृषी आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्याबरोबर देखील चर्चा झाली आहे. त्यांचा देखील या बाबतीमध्ये पाठपुरावा राहील, लक्ष राहील. त्यामुळे माझी अपेक्षा आहे की पुढच्या आठवड्यात बऱ्यापैकी पैसे उपलब्ध होतील. अजून एक कॅटेगरी आहे ती म्हणजे एक हजार रुपयाच्या आत ज्यांना पीक विमा मिळतोय, म्हणजे क्षेत्र कमी असल्यामुळे, तर त्याविषयी पैसे जे आहेत ते सरकारकडनं अपेक्षित आहेत. ते पैसे अजून उपलब्ध झाले नाही आहेत. येणाऱ्या आठवड्यामध्ये त्या बाबतीत देखील आपण पाठपुरावा करू, लक्ष देऊ आणि त्या शेतकऱ्यांना देखील मग ते पैसे मिळून जातील. त्यामुळे आपल्या सर्वांना मला आवर्जून सांगायचं नाही, आश्वस्त करायचंय की हे जे अग्रिम पीक विम्याचे पैसे आहेत ते थोडं मागे पुढे होत असलं तरी पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना मिळालेत. पाच एक टक्के शेतकरी, पंचवीस एक हजार शेतकऱ्यांची प्रक्रिया ही देखील आता सुरूच आहे आणि पुढच्या आठवड्यात यातल्या बऱ्यापैकी लोकांचे पैसे जे आहेत, शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत ते मिळतील. एवढंच मला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवायचं होतं. मी तेलंगणामध्ये असल्यामुळे आपले काही अडचणी विशेष असल्या तर जरूर आपण मला कॉल करू शकता किंवा मला टेक्स्ट मेसेज करा, ते जास्त सोयीस्कर राहतं. परत एकदा आपण सर्वजण या फेसबुक लाईव्हवरती उपलब्ध राहायला वेळ दिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा.